हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते भाग्यश्री रेसिपी या चॅनलवर. तर आजची रेसिपी आहे आपली मस्त भरलेली शिमला मिरची, झटपट फटाफट बनवणार आहे. जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर प्लीज प्लीज एक विनंती आहे, लाईक पण करा. तर मी चार शिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याला दोन कट मारून घेतलेले आहे. जसे आपण भरलेली वांगी करतो ना त्याच प्रकारे आपण शिमला मिरचीही बनवणार आहोत. तर अशा प्र प्रकारे दोन दोन कट मारून घ्यायचे आणि आता आपण हे थोडंसं तळून घेणार आहे. तर तळल्यामुळं काय होतं, छान मस्त अशी चव पण येते शिमला मिरचीला आणि चांगली शिमला मिरची मऊसूत होते चांगली. तर अशा प्रकारे एक पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. कढई छान गरम झाली, मग तेल टाकून घेतलं. तेलही छान गरम झालं, मग ही शिमला मिरची तेलामध्ये सोडून घेतली, चांगली खालीवर करून त्याला परतून घेतली आहे अशा प्रकारे. आणि आता ताट झाकून आपण पाच एक मिनिटभर ह्याला झाकण लावून एक वाफ काढून घेऊया. पुन्हा चेक करूया शिमला मिरची छान तळली गेली का नाही. तर पाहू शकता एवढी काही तळली गेली नाही, थोडं थोडेसे डाग आले होते. तर थोडंसं पुन्हा एकदा खालीवर करून त्याला पाच एक मिनिटभर आपण तळून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त अशी आपली शिमला मिरची आता तळून झालेली आहे. आता ह्याला एका ताटात काढून घेऊया. हळूहळू एका ताटात काढून घ्यायचं आहे, नाहीतर तेल बिल हातावर उडेल. त्यानंतर थोडंसं तेल होतं तर म्हणून मी अजून फक्त थोडंच तेल टाकून घेतले, म्हणजे अर्धी पळी टा तेल टाकून घेतलं अजून. आता ह्याला आपण फोडणी देऊन टाकूया भाजीला शिमला मिरचीच्या. त्या तर फोडणीमध्ये पहिल्यांदा मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडकू द्यायचा आहे. कढीपत्ता तडकले की लगेच जिरे टाकायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा. तेही चांगलं फुलू द्यायचं आहे मस्त असं कढीपत्ता आणि जिरे तेलामध्ये तळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. तर मी काही जास्त टोमॅटो घेतला नाही, अर्धाच टोमॅटो घेतला, मोठ्या साईजचा टोमॅटो होतो म्हणून अर्धाच घेतलेला आहे. तोही छान तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. मस्त बिया काढून घेतले आहेत. टोमॅटोचे बिया मोठे असले तर बिलकुल घेऊ नका. आता त्यात एक वाटण टाकलेलं आहे. तर वाटणमध्ये काय आहे माहिती आहे का, खोबरं, लसूण, जिरी, वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे एक तुकडा, मूठभर कोथिंबीर आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या. ह्याचं मी वाटण करून घेतलं होतं छान. ते दोन तीन चमचे वाटण टाकून घेतलं. त्यात नंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. छान तेही तळून घ्यायचं आहे. आता घरगुती लाल तिखट आहे हे, ते एक दीड चमचा लाल तिखट टाकलेलं. तुमच्या घरात जितकं तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता तिखट कमी जास्त, किंवा तुमच्याकडे कुठला अवेलेबल असेल लाल तिखट तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान त्याला तेल सुटूसं तळून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाले खूप कोरडे होऊ नये म्हणून मी एक पळी पाणी टाकून घेतलेलं आहे गरम. तर गरमच पाणी वापरा, अजिबात थंड पाणी वापरायचं नाही. गरम पाणी टाकलं ना लवकर मसाला तळला जातो आणि तेलही छान सुटतं मसाल्यांना. तर ही एक टीप आहे, लक्षात ठेवा नेहमी, मसाले तळताना थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं, त्यामुळं मसाले छान मस्त तळून होतात आणि तेलही छान पटकन सुटतं. त्यानंतर दोन चमचा मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडेल तरी चालेल, पण शेंगदाण्याची कुटणी ना छान मस्त असं टेस्ट येतं, नक्की टाकून बघा. त्यानंतर हे तळलेले शिमला मिरची त्यात टाकून घ्यायची आहे. छान त्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे मसाल्यांमध्ये मस्त खालीवर करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान तळताल तितकं मस्त अशी शिमला मिरची आपली तयार होणार आहे. तर थोडंसं आपण आता ह्याच्यामध्ये गरम प-, पाणी पुन्हा टाकणार आहोत, कारण की मसाले आणि शिमला मिरची एकजीव झाले पाहिजे, त्यासाठी छान मस्त एक खालीवर करून आता ह्याला आपण पाच दहा मिनटं शिजून द्यायचं आहे. बारीक गॅस करायचं आणि छान शिजू द्यायचं आहे. आता पाहूया दहा मिनिटांनी. तर ताट काढलं आहे एकदम केअरफुली. त्यानंतर बघा मस्त पाणी आटलेलं आहे, छान मस्त आपल्या शिमला मिरची तयार आहे, मसाला शिमला मिरची. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक करा. खूप झटपट फटाफट बनणारी रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही बघा नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि छान छान रेसिपी तुम्हाला अशीच बघायला भेटतील आणि एकदम झटपट फटाफट होणारे रेसिपी असतात हा आपल्या. तर नक्की भेट द्या आपल्या चॅनलला आणि आवडली तर एक लाईक करा, विनंती आहे तुम्हाला कळकळीची, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल आणि तुम्ही पटकीने माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर बघा छान मस्त आपली शिमला मिरची तयार आहे. चपातीबरोबर खावा किंवा भाकरीबरोबर. माझं ताट सजून सज्ज आहे खाण्यासाठी, तुम्हीही मस्त खा, स्वस्थ राहा आणि घरच्यांनाही असे छान छान रेसिपीज करून घाला. तर भात घेतला, एक चपाती घेतली आहे दाखवण्यासाठी. आता भरलं आहे ताट, शिमला मिरची एवढं काही खाणार नाही, पण ठीक आहे चला. की कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.